श्रावण महिना सुरू झाला की व्रतवैकल्य सुरू होतात. त्यापैकीच हे व्रत म्हणजे आदित्य राणूबाईचे व्रत. हे श्रावणातल्या रविवारी सुरू करायचे असते. चार किंवा पाच जितके रविवार येतील तितक्या रविवारी आदित्य राणूबाईंची पूजा करायची असते. राणूबाई ह्या सूर्याच्या पत्नी, त्यांची पूजा केली जाते. त्यांची कथा न ऐकल्याने एका राणीला दारिद्र्य आलं होतं आणि मग तिला या गोष्टीचा पश्चाताप झाला आणि नंतर तिने आदित्य राणूबाईचे पूजन केले मनोभावे. असे हे व्रत आहे. हे व्रत संकल्प करून केले जाते. ही पूजा केल्याने काय होते तर आर्थिकदृष्ट्या संपन्नता येते, घरामध्ये भरभराट राहते, म्हणून पूजा केली जाते. या दिवशी उपवास करतात. बऱ्याच स्त्रिया तर पूजा होईपर्यंत काही चहा वगैरे पण घेत नाही, पाणी पित नाही. अशी आदित्य राणूबाई, सूर्य, मंडल, चंद्र सगळी चिन्ह काढून घ्यायची असतात आणि ह्या चिन्हांची पूजा करायची असते. ही पूजा सकाळी सूर्योदय झाल्यावर करायची असते. या सगळ्यांमागे अध्यात्माबरोबरच निसर्गाच्या दृष्टीने पण खूप महत्त्व आहे, कारण श्रावणामध्ये ऊन पावसाचा खेळ चालू असतो. सूर्याची पूजा करायला गेले म्हणजे तेवढेच कोवळे ऊन पण अंगावर येते. असे सगळे हे व्रतवैकल्य आपण अजूनही केले पाहिजेत, म्हणजे संस्कृती टिकून राहील. अगदी जसं जमेल तसं करणं शक्य आहे तसे आपण करू शकतो. पूजेसाठी काय काय लागतं तर आहे पंचामृत, गुळ फुटाणे, रक्तचंदन, त्यानंतर कापसाचं वस्त्र, थोडेसे तांदूळ गणपतीची स्थापना करण्यासाठी, कापूर, उदबत्ती, फुलवात, आघाडा, दुर्वा यांना तर श्रावणामध्ये खूप महत्त्व आहे. ही जी दोन पानं आहेत यावर काढायच्यात आदित्य राणूबाई आणि सहा रेघांचं मंडल काढायचे आणि ही विडा सुपारी समोर ठेवायला लागते आणि फुलं. आणि ही दोऱ्याचं रील आहे. पांढरा दोरा मी घेत नाही, पिवळाच दोरा घेते, कारण पांढरा जर घेतला तो हळदीमध्ये पाण्यामध्ये भिजवून घ्यावा लागतो. हे काढलेले आहेत गोपद्म, चक्र, शंख, हे आद सरस्वतीचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक, आदित्य राणूबाई, वर चंद्र आहे आणि सहा रेघांचं मंडलमध्ये काढलं आहे. ग्रहांच्या गतीशी याचा संबंध असावा ह्या फिरण्याचा. या पाठीमागे खूप छान कारणं आहेत सगळी. तेव्हा प्रथम आपल्याला सुपारीची स्थापना करून घ्यायची म्हणजे गणपतीची. अभिषेक करायचा आहे, पंचामृत, साधं पाणी.
प्रत्येक व्रतामध्ये, वैकल्यांमध्ये, शुभकार्यामध्ये गणपतीची पूजा, समईची पूजा म्हणजे दिव्याची आणि धरतीची पूजा केलीच जाते. थोडेसे तांदूळ टाकून त्यावर गणपतीची स्थापना केली. अगदी खूप नाही मिळाले तरी दोन दोन दुर्वा असतील तरी चालतात, पण या दिवसामध्ये असतातही सगळीकडे मुबलक प्रमाणामध्ये. आघाडा दुर्वा सहज मिळतो अगदी रस्त्याने जाताना आपल्याला, मात्र तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, लाल फूल जास्वंदाचं, पाच दुर्वा, समईची पूजा करून घेतली आहे. दिवा हा तर मांगल्याचे प्रतीक आहे. आता पूजा करायची आहे ह्या सगळ्यांची. एक फूल घ्यायचे, फुलांनी साधं पाणी, सूर्य, चंद्र, राणूबाई, शंख, सहा मंडल, सहा रेघांचं, मग थोडंसं पंचामृत, परत साधं पाणी. हा जो उपवास असतो हे सूर्य सूर्यास्तानंतर काही खायचं नसतं. माझ्या सासूबाई, आई तर रात्री सहा नंतर, साडेसहा नंतर काही खात पण नाहीत आणि पीत पण नाहीत अजूनही. पावसाळ्यामध्ये अशी पचनशक्ती थोडी कमी झालेली असते, त्या दृष्टीने किती चांगली व्रतं म्हणावी लागतील ही. थोड्याशा अक्षदा वाहून घेतल्या. अक्षदांना थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे, अगदी पांढऱ्या अक्षदा नको आहेत कधी. उदबत्ती, धूप, दीप, वस्त्रमाळ आणि ही वस्त्र.
पानावर काढलेलं आदित्य राणूबाई आणि सहा मंडले त्यांनाही वाहिलं तर चालतं ते वस्त्र, पण मी रांगोळीनं जे काढलं त्याला वाहिलं. तिथेच पानं ती ठेवायचीत आपल्याला, त्या पानांवर काढून घ्यायचे रक्तचंदनाने. बाहेर रक्तचंदनाची अशी गोळी मिळते, तिला एकतर उगाळून घ्यायचं किंवा थोडीशी तिला कुटून त्याची पूड पण करता येते आपल्याला. मग पाण्यामध्ये करायची, त्याची गंध तयार करून घ्यायचं आणि पानावर काढायचे विड्याच्या पानावर. या दिवसात फुलंही खूप मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे पूजा खूप छान वाटते, अगदी प्रसन्न वाटतं घरामध्ये. श्रावण कसा येतो आणि कसा जातो हेही कळत नाही, इतकी घरामध्ये प्रसन्नता असते, उत्साह असतो, ऊर्जा असते. हे सगळं भक्तिभावाने करतो आपण, त्यामुळे अगदी इतक्याच गोष्टी केल्या पाहिजेत असंही नाही, आपल्याला जसं जमेल तसंही आपण करू शकतो. किंवा अगदी जाऊन सूर्याची केली पूजा तरीही चालते. जसं आपण सूर्याला रोज अर्घ्य देतो तशी पण केली तर चालते. फक्त न बोलणं वगैरे ह्या गोष्टी पाळायच्या, कारण प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टी जमतीलच असं नाही. हा पिवळा दोरा घेतलेला आहे मी, याला थोडीशी हळद लावून घ्यायची आहे. नंतर सहा पदरी दोरा घ्यायचा आहे आणि ह्या सहा पदरी दोऱ्याला सहा गाठी मारायच्यात आणि तो अर्पण करायचा आहे. पांढरा दोरा घेतला तर त्यावर आपण हळद जरी लावली तर ती निघून जाते, मग तो पांढरा दिसायला लागतो. म्हणून हा पिवळाच दोरा घेतलेला कधी चांगला आणि अगदी शुभ म्हणून त्याला हळद लावून घ्यायची. हे जे पोतं आहे हे आता घातलं जातं, एक महिना ठेवतात किंवा ज्यांचं व्रत आहे, जे पौष महिन्यातले रविवार करतात तर ते पौषातले रविवार झाल्यानंतरच हे पोतं काढलं जातं. असंही बऱ्याच स्त्रिया करतात आपल्या आपल्या पद्धतीनुसार, आपल्या घरात कशी पद्धत आहे. निसर्ग आपल्याला ज्या ज्या गोष्टी देतो त्यांची सगळ्यांची पूजा खरं करणं म्हणजेच अध्यात्म आहे, कारण निसर्ग इतका भरभरून देतो आपल्याला. अश्वत्थ म्हणजे पिंपळाची, वडाची, सूर्याची, चंद्राची, आघाडा, दुर्वा.
ह्यासुद्धा आयुर्वेदिकदृष्ट्या खूप चांगल्या वनस्पती आहेत. कदाचित त्याच्या स्पर्शानेसुद्धा आपल्याला ह्या दिवसामध्ये पावसाळ्यात कदाचित ते खूप चांगले असतील की हातामध्ये घेतले आहेत आणि आपलं काही आजारांपासून संरक्षण होतं आहे. कारण प्रत्येक सणाला आघाडा आणि दुर्वा लागतातच आणि बेलाची पानं. असं हे सहा पदरी धागा अर्पण करायचा आहे. ही जी विड्याची पानं आहेत, या विड्याच्या पानावर रक्तचंदनाने सहा पदरी मंडल काढून घ्यायचे आहे. हे सहा पदरी मंडल याची हळद कुंकू वाहून तिथे ठेवायचे ते आणि एका पानावर राणूबाई काढायच्या आहेत. नागवेलीच्या पानांनाही किती महत्त्व आहे खरं. प्रत्येक निसर्गातली जी गोष्ट आहे, वनस्पती आहेत, झाडं आहेत, ह्या सगळ्यांना तितकंच महत्त्व आहे. त्यांना छोटासा एक रथ काढून घ्यायचा आहे किंवा खाली पाट आणि तिथे त्यांची स्थापना करायची आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, फुटाण्यांचा नैवेद्य महत्त्वाचा आहे आणि नंतर कथा सांगायची. कथा खूप महत्त्वाची आहे. कथेतून बऱ्याच गोष्टींचा बोध आपल्याला होतो. गूळ खोबरं हे समोर ठेवायचे आहे आणि नैवेद्य दाखवायचा. आरती आणि कथेचा एक वेगळा व्हिडिओ मी अपलोड केर केला आहे, तो तुम्ही नक्की पहा आणि हे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशी ही मनोभावे पूजा केली की खूप प्रसन्न वाटतं, घरामध्ये चैतन्य येतं.
आरतीच्या फुलवातीला थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे. अशी ही आदित्य राणूबाईची पूजा. आदित्य राणूबाई तुमच्यावरही अशीच प्रसन्न राहो ही मनोकामना करते. आणि सगळ्यांना सुखात ठेवो, सगळ्यांचं भलं करो. खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि एखाद्या रविवारी सवाष्ण भोजन घालावं. आपल्या घरच्या पद्धतीनुसार आपण ते इच्छेनुसार करू शकतो. बरेच जण बारा वर्षानंतर याचं उद्यापन करतात. बऱ्याच घरी पौषातले रविवार झाल्यानंतर करतात, सवाष्ण भोजन घालतात. ते आपल्या आपल्या पद्धतीनुसार करावं, पण दर दर रविवारी मात्र गव्हाची खीर किंवा इतर खीर करावी नैवेद्याला आणि आदित्य राणूबाईचं व्रत करावं. नमस्कार.